श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या या चमत्कारिक आणि सकारात्मक संदेशासाठी तुमची निवड झाली आहे. हा संदेश ज्यांच्या कानावर पडेल त्यांच्या जीवनातील दुःखाचा नाश होईल. स्वामी समर्थ महाराज या संदेश ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आनंदाची बातमी देणार आहेत. जर तुमचा स्वामी समर्थ महाराजांवर प्रचंड विश्वास असेल तर आजचा हा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कधीकधी तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवता त्याच्याकडून तुम्हाला त्या गोष्टीची मदत मिळत नाही, मात्र देव आता तुमच्या मदतीसाठी धावून आले आहेत. तुम्ही देवाच्या शक्तीवर विश्वास ठेवल्यात तुम्हाला देव खूप मोठ्या संकटातून सहज बाहेर काढतील. फक्त विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा परमेश्वराच्या आशीर्वादावर विश्वास ठेवता तेव्हा तुमच्यावर होणारा संकटांचा भार स्वतः हलका होतो. जसं एका लहान पक्षाला उडताना त्याच्या पंखांनी ते सर्व भार सहज उचलून आकाशात उडायला मदत होते, तशीच स्वामींची शक्ती आता तुमचे सर्व संकट संपवण्यासाठी लवकरच तुमच्या दिशेने येत आहे. तुम्ही ज्या गोष्टीवर विश्वास ठेवता त्या गोष्टीचा अचूक परिणाम तुम्हाला लवकरच मिळेल. आता देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने पदार्पण करत आहेत. तुमच्या प्रयत्नांवर पूर्ण विश्वास ठेवून चालत राहा, कारण देव आपल्या प्रत्येक कष्टाचे आणि मेहनतीचे योग्य फळ देतो. म्हणून तुम्ही जेवढा विश्वास ठेवाल, जेवढे शुद्ध कर्म कराल, तेवढेच परमेश्वराचे आशीर्वाद प्राप्त कराल. परमेश्वराचे सर्व आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. परमेश्वराने हा अद्वितीय अद्भुत संदेश तुमच्या सर्व संकटांचा नाश करण्यासाठी पाठवला आहे. हा सकारात्मक संदेश ज्यांच्या कानावर पडणार आहे त्यांच्या आयुष्य त्यांच्या आयुष्यात सुख आणि समृद्धी येणार आहे. परमेश्वर कधीही तुमच्यावर माया दाखवणं थांबवत नाही आणि जेव्हा तुमच्या आयुष्यात काही न दिसणारं थांबायला लागतं तेव्हा तोच मोलाचा क्षण येतो. स्वामी समर्थांचा चमत्कार सुरू होतो आणि तुमच्या जीवनात येणाऱ्या सर्व अडथळ्यांवर तुम्ही मात करू शकता. तुम्ही जेव्हा स्वामींच्या शक्तींवर विश्वास ठेवता तेव्हा तुमच्या आयुष्यात दिव्य घडामोडी घडण्यास सुरुवात होते. तुमच्या जीवनातील प्रत्येक अनुभव तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठी येत असतो. तुम्हाला परमेश्वराच्या या अद्वितीय मार्ग मार्गदर्शनासाठी निवडलं गेलं आहे. त्यामुळे परमेश्वराचे आशीर्वाद इतके प्रचंड असतात की ते तुमच्या सर्व अडचण अडचणींना सामना करण्यासाठी तुम्हाला शक्ती देतील.
तुमच्या जीवनातील प्रत्येक वळणावर जेव्हा तुम्ही हराल असं तुम्हाला वाटत असेल तेव्हा देव तुमची मदत करण्यासाठी येत असतात. या कठीण प्रवासामध्ये जेव्हा जेव्हा तुम्हाला स्वामींच्या मदतीची गरज लागेल तेव्हा तेव्हा स्वामी समर्थ महाराज तुम्हाला मदत करण्यासाठी धावून येतील. स्वामी समर्थ महाराजांची मदत तुम्हाला नक्की मिळेल. स्वामींच्या या संदेशासाठी तुमची निवड झाली आहे, कारण तुम्हाला याची अत्यंत गरज होती. स्वामींवर प्रचंड विश्वासाने आणि प्रचंड धैर्याने विश्वास ठेवा आणि स्वामींच्या या संदेशासाठी तुम्ही सामील व्हा. जेव्हा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवता तेव्हा तुमचं सर्व संकट दूर होतं आणि स्वामी तुमच्यावर कृपा करतात. स्वामींची कृपा मिळवण्यासाठी लगेचच कमेंट्स बॉक्समध्ये जय जय स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी समर्थांना प्रार्थना करा, हे स्वामी राया, मी तुमचा भक्त आहे, मला माझ्या सर्व संकटांमधून कृपया बाहेर काढा. मी तुमची खूप सेवा करतो आहे. माझ्या प्रत्येक कार्यामध्ये तुमचंच नाव मी घेतो आहे. कृपया मी आपल्याला विनंती करतो आहे की माझ्या जीवनातील अनन्य दुःखांना, अनन्य साधारण संकटांना दूर करा. माझ्या कुटुंबावर आपली कृपा नेहमी असू द्या. जे जे मी आजपर्यंत भोगलं आहे, कृपया ज्या त्या प्रत्येक गोष्टीतून मला बाहेर काढा. माझ्या मेहनतीचं फळ मला नक्कीच द्या. मी त्यासाठी प्राप्त आहे. कृपया माझ्या या प्रार्थनेचा स्वीकार करा. हे स्वामी राया, माझ्या जीवनात जेवढे काही अडथळे आले आहेत त्या अडथळ्यांना सामना करण्यासाठी कृपया मला शक्ती द्या. माझं संकट नाहीसं करा. माझ्या जीवनात प्रामाणिक आणि मला मदत करणारे लोक पाठवा. स्वामी समर्थ महाराज, कृपया माझ्याकडे लक्ष द्या. माझ्या या दुःखातून मला बाहेर काढा. माझ्या जीवनात मी जेव्हा जेव्हा निराश झालो तेव्हा तेव्हा मी तुमचं स्मरण केलं. कृपया माझ्या या प्रार्थनेला उत्तर नक्की द्या. हे स्वामी राया, मी जेव्हा जेव्हा तुम्हाला विनंती केली आहे तेव्हा तेव्हा तुम्ही माझी मदत केली आहे. मी त्यासाठी तुमचा खूप आभारी आहे. कृपया मला मला आपल्या चरणाशी जागा द्या. श्री स्वामी समर्थ महाराजांचे श्री स्वामी समर्थ महाराजांची ही प्रार्थना तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडवेल. तुमच्या आयुष्यात खूप सारे बदल लवकरच घडणार आहे. तुमची मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणून हा मन लावून संदेश नक्की ऐका. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्हाला काहीतरी शिकण्याची संधी मिळते तेव्हा ती संधी सोडू नका. आयुष्यातील प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर तो परिस्थितीवर अवलंबून असतो. म्हणून एक व्यक्ती फूल विकून आनंदी होते तर दुसरी व्यक्ती फुलं घेऊन आनंदी होते. म्हणून आपल्या परिस्थितीवर नक्कीच आपण गर्व बाळगायला हवा आणि ज्या आपल्याकडे गोष्टी आहेत त्या गोष्टींमध्ये समाधानी राहायला हवं. लक्षात घ्या, जीवनात जे काही घडतं ते आपल्या कर्माने घडतं. म्हणून कर्म चांगलं ठेवा. कर्माचं फळ देव तुम्हाला नक्की देतील. जेव्हा सर्वांची माया संपते तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराजांची माया सुरू होते. म्हणून तुम्ही जर स्वामींवर विश्वास ठेवला असेल तर तुमच्या विश्वासाचं फळ तुम्हाला एक दिवस नक्कीच मिळणार आहे. नक्कीच स्वामी समर्थांचा चमे चमत्कार तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर नक्की होणार आहे. तुमच्या पाठीमागे लोक काहीही बोलू द्या, परंतु तुमच्या तोंडावर बोलायची त्यांची हिंमत होत नाही. यातच तुमचा मोठा विजय आहे. लोक काहीही बोलू द्या, परंतु swami seva कधीच सोडू नका. आज लोक आपल्याला वेगळं सांगतील आणि उद्या वेगळं सांगतील, मात्र स्वामींवरील विश्वास कधीच कमी होऊ देऊ नका. तुम्ही फक्त कर्म चांगले केले पाहिजे. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नक्की आश्रय देतील. स्वामी समर्थ महाराज कधीच तुम्हाला तुमच्या दुःखामध्ये एकटं सोडणार नाही. ते नेहमी तुम्हाला मार्गदर्शन दाखवत राहतील, मार्गदर्शन करत राहतील. तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटांवर स्वामींची कृपा होईल आणि सर्व संकटं जळून जातील. तुमचं जीवन सुखद बनवण्यासाठी स्वामी समर्थ महाराज नेहमी तुमच्या पाठीशी असतात. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, संकट कितीही मोठे असले तरी त्यांना घाबरू नका. त्यांच्यावर मात करण्यासाठी मी तुमच्या सोबत आहे. तुमचं तुमचं कर्म फक्त काम करणं आणि श्रद्धा ठेवणं एवढंच आहे. तुम्ही तुमचं कर्म करत राहा, फळाची चिंता करू नका. मी तुम्हाला फळ देणार आहे. स्वामी समर्थ महाराजांचा हा संदेश सर्व भक्तांसाठी आहे की भिवू नकोस, स्वामी समर्थ महाराज तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांचे जीवन बदलून टाकणारा हा संदेश तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. म्हणून हा संदेश अर्धवट सोडू नका. आज हा स्वामी सम स्वामी संदेश शेवटपर्यंत जरकूर जरूर ऐका. तुम्हाला आज मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. जेव्हा जीवनात अडथळे येतात तेव्हा समजून जा की काहीतरी मोठं चांगलं आपल्या जीवनात घडणार आहे. संकट कितीही मोठं असलं तरी तुमचं मन विचलित होऊ देऊ नका. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नक्कीच योग्य तो मार्ग दाखवतील. स्वामींची कृपा नक्कीच तुमच्यावर होईल. म्हणून स्वामी समर्थ महाराजांच्या या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका.
एक छोटासा पाऊस शेतीला समृद्ध करतो, तर एका एक मोठा पाऊस पूर्ण शेती नासवतो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील अडचणीसुद्धा त्या प्रमाणातच आपल्याला काहीतरी देऊन जातात. म्हणून या छोट्या छोट्या संकटांना घाबरू नका. हे संकट आपल्या जीवनाला नवीन दिशा देण्यासाठी येत असतात. स्वामी म्हणतात, जेव्हा तुम्हाला कुठलाच मार्ग दिसत नसेल तेव्हा मी तुम्हाला नवीन मार्ग दाखवेल. फक्त तो मार्ग स्वीकारा. त्या मार्गाने तुमच्या जीवनात मोठा बदल होणार आहे. जीवनामध्ये जे काही घडतं त्यामागे काहीतरी कारण नक्की असतं, म्हणून ते कारण शोधायला शिका. विनाकारण आपल्या आयुष्यात कुठलीच गोष्ट घडत नाही, म्हणून विश्वास ठेवा, जे काही होत आहे सर्व तुमच्या चांगल्यासाठी होत आहे. तुमचं कर्म चांगलं असेल तर स्वामी तुमचं आयुष्य कधीही संकटांनी भरलेलं ठेवत नाही. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात तुम्हाला एक असा चांगला मार्ग सापडेल की जो मार्ग तुम्हाला सकारात्मकतेकडे घेऊन जाईल. जीवनात जर सकारात्मकता असेल तर कुठलंही संकट आपलं काहीच वाईट करू शकत नाही. परिस्थिती कितीही कठीण असली तरी शांत राहून योग्य निर्णय घ्यायला हवा. जो व्यक्ती योग्य निर्णय घेऊ शकतो तो आयुष्यामध्ये खूप पुढे जातो. निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. मनामध्ये जर शांतता असेल तर कुठलंही कार्य सहजपणे पार पडतं. परंतु तेच मन जर वाईट विचार करत असेल तर प्रत्येक कार्यामध्ये अडचणी येत असतात. आपल्या स्वामी महाराजांनी सांगितलं आहे, संकट येतात पण त्यातून आपल्याला नवे धडे मिळतात, त्यांना संधी मानायला शिका. आपल्याला स्वामी समर्थ महाराज सांगतात की नकारात्मक शक्ती कितीही बलवान असली तरी शेवटी विजय हा सत्याचाच होत असतो. म्हणून जर कोणी तुम्हाला म्हणत असेल की हा मार्ग स्वीकार, या मार्गाने तू लवकर यश प्राप्त करू शकतो, पण लक्षात ठेवा, तो मार्ग सत्याचा असला पाहिजे. जरी विलंब लागला तरी चालेल, परंतु सत्याच्या मार्गाने कुठलीही गोष्ट मिळवा. एखादी गोष्ट तुम्ही चुकीच्या मार्गाने सहजपणे मिळवू शकता, परंतु जे तुम्ही कर्म आज करत आहात त्या कर्माचं फळ तुम्हाला भविष्यामध्ये मिळणार आहे. म्हणून आजचं कर्म वाईट असेल तर भविष्य वाईट असेल आणि आजचं कर्म चांगलं असेल तर भविष्य सुंदर असेल. म्हणून लक्षात ठेवा, तुमच्या जीवनात नेहमी चांगले विचार करा. तुमचं जीवन केवळ तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही मेहनत केल्यावरच तुम्ही यश मिळवू शकाल. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तुमचं ध्येय निश्चित करता तेव्हा जीवनात कोणताही अडथळा आला तरी तो अडथळा तुम्हाला थांबवू शकत नाही. ज्यांच्याकडे आत्मविश्वास आहे त्यांचं जीवन साकार होईल. प्रयत्न करा आणि तुम्हाला यश मिळवायला अजिबात वेळ लागणार नाही.
संकटांपासून अनेक गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. जेव्हा संकट येतात तेव्हा आपण घाबरतो, परंतु संकट जातात तेव्हा आनंदी होतो. म्हणून लक्षात ठेवा, जर संकट असतानाही आपण आनंदी असू आणि सकारात्मक विचार करू तर संकटांना आपण सहजपणे सामोरं जाऊ शकतो. कुठलीही गोष्ट या जीवनामध्ये कायमस्वरूपी टिकत नसते, मग दुःख तरी कसं कायमस्वरूपी टिकणार आहे? दुःखामागे सुखाचे दिवस लपलेले असतात. ज्या प्रकारे एका अंधाऱ्या रात्रीनंतर एक सूर्याचा किरण उजळ किरण पहाटे बाहेर निघत असतो, त्याचप्रकारे एका संकटाच्या रात्रीनंतर सुखाचा किरण आपल्या आयुष्यात नक्की येतो. जीवनात जे काही घडतं ते सर्व स्वामींच्या आदेशाने घडत असतं. स्वामी फक्त आपली परीक्षा बघत असतात आणि ज्या परीक्षेत आपण उत्तीर्ण झालो की मग आपल्याला स्वामी समर्थ महाराज आपलं जीवन सुख आणि समृद्धीने भरून टाकतात. जीवनात जे काही कराल ते निर्मळ मनाने करा, निर्मळ भावनेने करा. तुम्ही जीवनात जे काही मिळवाल त्याची कृपा नक्की तुमच्यावर होईल. आयुष्य सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवा. फक्त ज्या गोष्टी चुकीच्या आहेत त्यांचा स्वीकार करू नका. आयुष्यात कमी पैसा कमवला तरी चालेल, परंतु कोणाचं पाप डोक्यावर अजिबात घेऊ नका. पैशानेच तुम्ही सर्व काही विकत घेऊ शकता असं नाही, तर माणुसकी हाच खरा मानवाचा धर्म आहे. पैशाने फक्त तुम्ही भौतिक गोष्टी विकत घेऊ शकता, परंतु मनाचं खरं समाधान, मनाचा खरा आनंद तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर तो तुमच्या कर्मांवर अवलंबून आहे. कधीतरी मन मोकळेपणाने कोणाला तरी मदत करून बघा. तुम्हाला जी रात्री सुख समाधानाची झोप येईल ती झोप तुम्हाला को कोणताही पैसा देऊ शकत नाही. माणूस फक्त पैसा कमावतो, परंतु आयुष्यातील सुख गमावतो. म्हणून लक्षात ठेवा, पैसा कमवण्यापेक्षा पुण्य कमावण्यावर जास्त लक्ष द्या. पैसा तुमच्या गरजा भागवतो मान्य आहे, परंतु तुमचं चांगलं कर्म तुमचं भविष्य सुधारतं. जसं आपण आज वागणार आहोत तशीच आपली पुढची पिढीही वागणार आहे. म्हणून आपल्याला आज त्यांच्यासमोर एक आदर्श निर्माण करायचा आहे. जीवनामध्ये नेहमी सकारात्मक गोष्टी सकारात्मक गोष्टींवर कार्य कार्य करत राहा. ज्या गोष्टींसाठी तुम्हाला भीती वाटत होती त्या गोष्टी तुमच्या जीवनातून नाहीशा होतील. फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या या संदेशावर विश्वास ठेवा. स्वामी समर्थ महाराजांनी नेहमी इतरांना चांगला सल्ला देण्याचा निर्णय घेतला आहे आणि तोच सल्ला आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत असो आहोत. म्हणून या संदेशासाठी तुमची निवड झाली होती. स्वामी समर्थ महाराजांनी हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवला होता. संदेश आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असे स्वामी संदेश दररोज ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.